नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बाजरीचे सांडगे कसं बनवायचं हे दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही कमी जास्त इथं बाजरी घेऊ शकता. तर मी एवढं इथं बाजरी घेतलेलं आहे. त्याला आपल्याला पहिलं नीट करायचं आहे आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने मी इथं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बाजरीला. आणि त्यानंतर हे आपल्याला घरामध्येच एक कापड अंथरून किंवा कोणतंही एक कॅरी बॅग अंथरून सुद्धा तुम्ही हे वाळवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने कापडामध्ये हे बांधून एक दोन ते तीन तासासाठी ठेवून ठेवू शकता. म्हणजे बाजरीतलं जे काही पाणी असेल ते सगळं सुकून जाईल आणि आपले बाजरी आहे तो मऊसूत पण राहतील. तर हे बघा, ह्याच्यातलं सगळं पाणी गेलेलं आहे, बाजरी छान वाळलेलं आहे आणि मऊसूत सुद्धा हे झालेले आहेत. तर आपल्याला आता हे मिक्सरला थोडं थोडंसं बाजरी घेऊन हे मिक्सरला असं चालू बंद चालू बंद करत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे बाजरी आहे तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर आता त्याच्यानंतर बाजरीचं जे काही साल आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं सुपामध्ये किंवा एका ताटमध्ये सुद्धा ह्याला तुम्ही असं पाकडून घेऊ शकता. तर खूप सहज पद्धतीने ह्याच्यावरचे जे काही साल आहे किंवा कोंडा आहे तो असं निघत आहे. त्याला असं वरच्या बाजूला वरच्या बाजूला आहे असं फुंकर मारत ह्याच्या वरचा साल आहे तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही सुपामध्ये किंवा असं ताट घेऊन सुद्धा करू शकता, सहजपणे निघतं. तर सगळे बाजरी आहेत तो असं मी इथं स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि ह्याला मिक्सरला लावताना खूप बारीक न करता थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि आता ते बाजरी एका भांडीमध्ये घालून एक दिवस असंच ठेवून द्यायचं. आपल्याला असंच दोन दिवस ठेवायचं आहे, पण रोज सकाळी आपल्याला ह्याच्यामधलं सगळं पाणी काढून दुसरं पाणी घालून ठेवायचं आहे. तर इथं पहिला दिवस झालेला आहे, आज आहे दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी सुद्धा मी पाणी बदलून ठेवलेलं आहे. तर तिसऱ्या दिवशी आपल्याला हे सगळं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. जाडसरच वाटून घ्यायचं आहे. बाजरी घालायचं मिक्सरच्या भांडीमध्ये थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीचं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर सगळं वाटून घेतलेलं एका पातेल्यामध्ये किंवा कोणत्याही मोठ्या भांडीमध्ये ठेवायचं. त्यामध्ये जास्त असं पाणी घालून एक दिवसासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर एक दिवस झालेला आहे, तर त्यातलं सगळं पाणी असं काढून घ्यायचं आहे, खालचं असं पीठ येईपर्यंत. तर सगळं पाणी मी इथं काढून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ जेवढं आहे ते माप इथं बघायचं आहे.
जेवढं आपल्याला हे बाजरीचं पीठ आहे तेवढंच इथं पाणी घ्यायचं आहे आणि तो पाणी इथं गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे एका मोठ्या भांडीमध्ये आणि वर ताट झाकून ठेवायचं आहे, म्हणजेच पाणी गरम होईल, लवकर त्याला उकळी येईल. त्यानंतर अर्धा ते एक ग्लास पाणी ह्यातलं बाजूला काढून ठेवायचं गरम झाल्यावरती. नंतर कमी पडेल किंवा जास्त झालं तर असं बाजूला ठेवलेलं बरं असतं. त्यानंतर पाण्याला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यानंतर जिरा घातलेला आहे थोडंसं आणि जास्त प्रमाणात पांढरे तीळ ह्याच्यामध्ये घातलेला आहे. एक अर्धा चमचा मी इथं पापडखार घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालू शकता कमी जास्त. मिरचीचा पेस्टसुद्धा करून तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. एकदा छान मिक्स करायचं आणि एक चमचा इथं घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं हे बाजरीचं पीठ आपण मिक्सरला लावून घेतलेलं तो ह्याच्या सावकाश असं घालून घ्यायचं आणि एका हाताने असं ह्याला सतत चमच्याने फिरवत राहायचं आहे. गॅस इथं बारीकच ठेवायचा आहे आणि आता ह्याला आपल्याला घट्ट होईपर्यंत असं सतत फिरवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं हे पीठ आहे तो घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे एकदा छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यावरती तुम्हाला जर इथं पाण्याची गरज असेल तर तुम्ही इथं पाणी घालू शकता. मला इथं पाण्याची अजिबात गरज लागलेली नाहीये. जे काही अर्धा चम अर्धा ग्लास पाणी बाजूला ठेवून दिलेलं होतं ते तसंच आहे, वापरलेलं नाहीये. ताट झाकून दोन तीन मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर ताट काढून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे खालून वर. खाली असं चिकटलेलं वगैरे नाही पाहिजे, लगेच खालचं वगैरे असं हलवून घ्यायचं आहे आणि परत ताट झाकून एक तीन ते चार मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. असंच आपल्याला एक सात ते आठ मिनिटांसाठी छान असं वाफ काढून घ्यायचं आहे. तर आता मी हे वाफ काढून झाल्यावरती एक साधारण एक ते दोन चमचे मी इथं वापरलेलं आहे पाणी, खूप जास्त वापरलेलं नाहीये. तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार हे तुम्ही पाणी इथं वापरू शकता. तर मला इथं पाण्याचं गरज वाटलेलं नाही आहे तेवढं, फक्त मी एक किंवा दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपलं इथं हे सांडगेसाठी पीठ आहे तो बनवून तयार आहे. तर हे सांडगे मी इथं एका ताटामध्ये असं घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एका कॅरी बॅगवरती किंवा एका कोणत्याही कपड्यावर घालू शकता. तर ताटाला थोडंसं पहिलं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं पीठ असं हातामध्ये घेऊन मोठे मोठे असे सांडगे पाडून घेत आहे. खूप असं बारके न पाडता असं मोठेच पाडायचे आहेत आणि असं पाच बोटामध्ये धरून एका अंगठ्याने असं तोडायचं आहे त्याला. आणि अशा पद्धतीने एक सहा ते सात माझे इथं ताट आहे तो भरलेले आहेत आणि हे मी इथं उन्हामध्ये ठेवून घेतलेलं आहे. जर वारा वगैरे असेल म्हणजे माती वगैरे असेल तो कचरा ह्यामध्ये पडू नये म्हणून एक पातळ असं ओढणी किंवा कोणतंही कापड ह्याच्यावरती घालायचं आहे. पूर्ण असं वाळल्यावर एकाच दिवसात ह्याला मी एका कापडावरतीच घालून घेतलं. एक तीन ते चार दिवस ह्याला मी असं छान कडक उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर बघू शकता छान असं वाळलेले आहेत. त्यानंतर मी तुम्हाला इथं तळून दाखवत आहे. तेल इथं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस इथं मध्यम ठेवायचं. थोडंसं इथं सांडगे आहे तो घालायचा आहे तेलामध्ये. बघू शकता गॅस मध्यम ठेवूनच हे आपल्याला असं तळून घ्यायचे आहेत. तर इथं आपले सांडगे बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.